शंकर बाबांचा आज समाधी दिन. आज्ञाचक्रातनं त्यांना बघायचे, त्यांना डोकं टेकून मनापासनं साष्टांग दंडवत. सगळ्यांनी खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर ठेवायचे. गुरुच्या स्थानी आज शंकर बाबांना बघायचे. श्री स्वामी समर्थांचे अंश अवतार शंकर बाबा यांचे खूप आभार. दत्तगुरु संप्रदायामधले अजून एक अवतार म्हणजे श्री शंकर बाबा. कल्पना करायची आहे, त्यांचे आपल्याला खूप आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या समाधीच्या दिवशी त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. श्वास सोडताना आपण जप करणार आहोत. कल्पना करायची आहे, प्रत्येक श्वासासोबत भरपूर ओम रूपी ऊर्जा आतमध्ये येते. श्वास सोडताना जय शंकर हा जप आपण करणार आहोत. सुंदर असा गर्द निळा प्रकाश आज्ञाचक्रावर पडलेला आहे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र पवित्र आत्म्याद्वारे आपण शिवशक्तीशी एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे.
खोल श्वास घ्या आणि सगळ्यांनी अगदी मनापासून जप करा. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. शंकर महाराजांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत आहे. बघा या कलियुगामधला अवतार ज्यांची प्रचिती सगळ्यांना येत आहे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही साईडनी ठेवा. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना सगळ्यांनी जप करायचा आहे. जय शंकर, जय शंकर. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. बघा एक अवली अवतार, त्यांचे रूप बघण्याचा प्रयत्न करा. बाबांचे वर्णन आपण काय करणार? त्यांचे डोळे म्हणजे एक भेदक नजर, नेहमी तारवटलेले डोळे, केस विस्कटलेले, ज्यांचे अजानुबाहू आहेत, ज्यांना गुलाब अतिशय प्रिय आहे, असे श्री शंकर महाराज यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
जय शंकर, जय शंकर. शंकर बाबांची स्तोत्र आज आपण ऐकत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांना डोकं टेकवून नमस्कार. बघा, त्यांचा आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे आपण शिवतत्वाशी, शंकर तत्वाशी एकरूप होत आहोत. शंकर महाराजांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. मनापासून सगळ्यांनी जप करा. जय शंकर, जय शंकर. बघा, एक महान योगी, महान आत्मा, ज्यांनी फक्त लोकांचे कल्याण केले. अगदी अलीकडच्या काळात ज्यांचा जन्म होऊन गेला आणि त्यांची समाधी दुर्गाष्टमीचा आजचा दिवस, दुर्गाष्टमीलाच त्यांचा जन्म झाला आणि दुर्गाष्टमीलाच त्यांनी समाधी घेतली. शंकर बाबांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा. शंकर बाबांच्या कृपा आशीर्वादामुळे चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत.
खूप आभार शंकर बाबांचे आणि त्यांना नम्र विनंती की त्यांचे आशीर्वादाचे हात कायम आपल्या पाठीशी राहू दे. श्री स्वामी समर्थांचे अंश अवतार, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. बघा, शंकर बाबा ज्यांच्या जिभेवर शिवलिंग स्थापित झाले होते, जे स्वतः श्री स्वामी समर्थांनी स्थापन केले होते. शंकर बाबांच्या ज्या जवळच्या व्यक्ती होत्या त्यांना बऱ्याच जणांना त्यांनी ते शिवलिंग दाखवलेले होते. त्या शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्या शिवलिंगाला नमस्कार. बघा, साक्षात शंकर देवांचे अवतार शंकर बाबा. खूप आभार त्यांचे प्रत्येक क्षणाला. जय शंकर, जय जय शंकर, जय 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 शंकर. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. शंकर महाराजांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शंकर बाबांचे खूप आभार. जय शंकर, जय शंकर, जय शंकर.
सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. सुषुम्ना नाडीवर असलेल्या सातही चक्रांना आपण रेकी देतोय. <clears throat> कल्पना करायची आहे आपल्या सातही चक्रांना शंकर बाबांचे आशीर्वाद मिळत आहेत. <clears throat> जय शंकर, जय शंकर, जय शंकर. बघा, ज्यांचा जन्म जन्म झाला ते अंतापूर गाव, त्या अंतापूर गावामध्ये एक जोडपे राहत होते, ज्यांना कितीतरी वर्षापासून मूलबाळ नव्हते, पण ते दोघे अगदी मनापासनं महादेवांची भक्ती करत होते. सावकाश दोन्ही हात तुमच्या खांद्यांवर ठेवा. त्यांना स्वप्नात येऊन शंकरदेवांनी सांगितले की गावाच्या वेशीच्या बाहेर जंगलामध्ये एका झाडाखाली मी बाळ स्वरूपात अवतार घेतलेला आहे. तिथे बरेच वाघ आहेत, पण त्या वाघाच्या मधून तू मला घेऊन जा आणि माझे संगोपन करा. त्याप्रमाणे ती जोडपे तिथे गेली आणि खरंच वाघांच्या मध्ये शंकर बाबा बाळ स्वरूपात त्यांनी जन्म घेतला. अजिबात न घाबरता त्या दोघांनी ते बाळ उचलून घरी आणले आणि त्यांचे संगोपन केले. असे शंकर बाबा, शंकर बाबांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. जय शंकर, जय शंकर. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा.
बऱ्याचशा भक्तांना भक्ती मार्गाला लावून त्यांचे कल्याण करणारे शंकर बाबा यांनी समाधीच्या आठ दिवस अगोदर सांगून ठेवले की मी समाधी घेणार आहे. बघा, अवलिया अवतार ज्यांनी कित्येक जणांना दृष्टांत दिला विविध देवांच्या स्वरूपामध्ये, कोणाला साक्षात देवीच्या स्वरूपात मा तुळजा भवानी, कोणाला दत्तगुरूंच्या स्वरूपात, कोणाला विठोबांच्या स्वरूपात ज्यांनी दर्शन दिले, कोणाला हनुमंतांच्या स्वरूपात दर्शन दिले, त्या शंकर बाबांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. जय शंकर, जय शंकर. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे त्यांची मनापासनं आपण भक्ती करत आहोत. आपल्या सक्षम हातांचे खूप आभार या सुंदर जपाद्वारे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे चांगली पुण्यकर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. पुण्यकर्म करण्याची चांगलीच बुद्धी महाराजांच्या कृपेमुळे होत आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर घ्या. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. बघा, त्या शिवलिंगामध्ये शंकर बाबांना बघण्याचा प्रयत्न करा. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्व पवनपुत्र हनुमानजी. बघा, हनुमानजींच्या स्वरूपात शंकर बाबांनी पण भक्तांना दर्शन दिले. असे शंकर बाबा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. शंकर बाबांचे रुद्र अवतार हनुमानजी आपल्या हृदयस्थ स्थानी विराजमान झालेले आहे. खूप आभार हनुमानजींचे या सुंदर जपाद्वारे. जय शंकर, जय शंकर. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. प्रत्येक श्वासावर नियंत्रण शिवशक्तीचे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार माना. बघा, प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत शंकर महाराजांचे या सुंदर जपाद्वारे आशीर्वाद आतमध्ये येत आहेत. जय शंकर, जय शंकर. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम फुफ्फुसांचे आभार या जपाद्वारे. जय शंकर, जय शंकर. खूप आभार शंकर बाबांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. बघा, शंकर महाराजांचा मठ, समाधी मठ हा पुण्यामध्ये धनकवडी या स्थानी आहे, जिथे स्वामींनी समाधी घेतलेली आहे. ज्या स्थानावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न आहे, सकाळी साडेसात वाजल्यापासून तिथे खिचडीचा महाप्रसाद सुरू होतो. इतकी चविष्ट खिचडी, जो अन्न भांडार कधीही संपत नाही. शंकर महाराजांचा आवडता पदार्थ खिचडी हा अविरत तिथे सेवा म्हणून अन्नदान सुरू आहे. भरभरून अन्नपूर्णा देवींचे आशीर्वाद तिथे आहेत. चविष्ट अमृता समान ती खिचडी. खूप आभार शंकर बाबांचे. अन्नपूर्णा देवीच्या स्वरूपात असणाऱ्या शंकर बाबांना मनापासून नमस्कार. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. खूप आभार प्रत्येक क्षणाला शंकर बाबांचे, ज्यांच्याद्वारे आपल्या शरीरातले panchtatwa अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपल्यातील विविध गुणधर्मांना चालना मिळत आहे शंकर बाबांच्या कृपा आशीर्वादामुळे. आपला पूर्ण विश्वास ह्या जपावर, त्या पूर्ण विश्वासाने आपण हा जप करत आहोत. त्याद्वारे शंकर बाबांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. बघा, समाधी घेतल्यानंतर काही वर्षांनी त्यांनी आपल्या एका भक्ताला सांगितले स्वप्नात येऊन, समाधीच्या बाजूला एक कपार आहे आणि त्या कपारीतनं आत जाऊन माझ्या डोक्याच्या तिथे एक वीट बाहेर आलेली आहे. ती वीट व्यवस्थित लाव, ज्याचा त्रास मला होत आहे. तो भक्त पण पूर्ण विश्वास ठेवून समाधीच्या बाजूला ती कपार शोधू लागला. ज्याला ती कपार दिसली आणि त्या अतिशय छोट्याशा जागेतनं, त्या कपारीतनं तो भक्त अगदी सहजपणे आत गेला आणि त्याला जो अनुभव आला तो अवर्णनीय आहे. सुंदर असा गुलाबाच्या फुलांचा सुगंध तिथे पसरलेला आणि जणू काही आत्ताच त्यांनी समाधी घेतलेली आहे अशा याच्यात तिथे ताजी फुलं वाहिलेली. हे बघूनच तो भक्त, त्याला खूप आश्चर्य वाटले की जेव्हा समाधी घेऊन इतकी वर्ष झालेली होती तरी पण तिथे ताजी फुले कशी काय आणि इतका सुंदर गुलाबाच्या फुलांचा सुगंध. त्या भक्ताने तिथे ती वीट जी त्यांच्या डोक्याला लागत होती ती वीट त्यांनी सावकाश बाजूला केली आणि व्यवस्थित लावली. खूप आभार शंकर बाबांचे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. बघा, विविध त्यांचे आलेले अनुभव त्यांच्या भक्तांना त्याद्वारे तिथे दर प्रगट दिनी आणि समाधी दिनी आणि बाकीच्या इतर दुर्गाष्टमीला भरपूर गर्दी मठामध्ये होते, जिथे पाय ठेवायला पण जागा नसते. त्या अशा त्या शंकर बाबांचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. अतिशय जागृत स्थान असलेले समाधी स्थान.
प्रत्येक क्षणाला या समाधी स्थानाचे खूप आभार. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. असाच एक अजून प्रसंग. समाधी घेतल्यानंतर बऱ्याच वर्षांनी जे पहारेकरी होते त्या पहारेकऱ्यांना समाधीवर लाल प्रकाश दिसला. काय आहे हे बघण्यासाठी ते पहारेकरी गेले तर तो लाल प्रकाश म्हणजे एक नाग स्वरूपात असलेले शंकर बाबा, ज्यांनी त्या पहारेकऱ्याला दर्शन दिले. आणि पहारेकरी जेव्हा तिथे बघायला गेला आणि त्या नागापाशी, तर तो नाग दुसरीकडे जात होता. म्हणजे जणू सूक्ष्म अवतारात शंकर बाबा त्या समाधी मंदिरात फिरत होते. विविध ठिकाणी त्यांना तो लाल प्रकाश दिसत होता. असे जागृत स्थान असलेले शंकर बाबांचे स्थान. खूप आभार शंकर बाबांचे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. खूप आभार. प्रत्येक क्षणाला या सुंदर जपाद्वारे या ब्रह्ममुहूर्तावर शंकर बाबांचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहे. डोकं टेकून प्रत्येक क्षणाला शंकर बाबांना साष्टांग दंडवत. बघा त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. जय शंकर, जय शंकर. श्री स्वामी समर्थांचे सूक्ष्म अवतार. श्री स्वामी समर्थ. जय जय.